गोंदिया रेल्वे स्थानकावर रेल्वे सुरक्षा दलाच्या महिला कॉन्स्टेबल जया उके यांनी एका प्रवाशाला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. त्यांच्या तत्परतेनं प्रवाशाचाही जीव सुखरूप बचावला. रेल्वे पोलिसांच्या ऑपरेशन जीवनरक्षक अंतर्गत रेल्वे सुरक्षा दलाचं जवान तत्परतेनं आपलं कर्तव्य बजावत आहेत. जया उके यांच्या प्रसंगावधानतेचं सर्वत्र कौतुक होत आहे.
गोंदियाच्या रेल्वे स्थानकावरून शनिवारी दुपारी 2:30 वाजता ट्रेन सुटल्यानंतर एका प्रवाशानं चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा तोल गेला आणि ट्रेन आणि प्लॅटफॉर्ममध्ये धोकादायकपणे ते ओढल्या गेले. परिस्थिती लक्षात येताच RPF महिला कॉन्स्टेबल जया उके यांनी तत्काळ कारवाई केली. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी धाव घेतली आणि सतर्कतेनं आणि जलदतेनं या प्रवाशाला सुखरूप वाचवलं. काही सेकंद जरी उशीर झाला असता तर या प्रवाशाचा जीव जाऊ शकला असता. रेल्वे सुरक्षा दलानं कॉन्स्टेबल जया उके यांच्या कार्यक्षमतेचं, धाडसाचं कौतुक केलं आहे. प्रवाशांनी चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते प्राणघातक ठरू शकतं, असं आवाहन करण्यात आलं आहे. तर शनिवारी घडलेला हा थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे.